तिवसा तालुक्यातील ग्राम शिवणगावसह अन्य गावात दोन हजार एकोणीस वीस आणि दोन हजार वीस एकवीस या वार्षिक हंगामातील सोयाबीन अनुदान वाटप प्रकरणी प्रचंड प्रमाणात घोळ झाला असून यामध्ये बडे अधिकारी असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. तरी या प्रकरणी जिल्हाधिकारी यांनी सखोल चौकशी करून दोषी आरोपींवर तत्काळ कारवाई करावी अशी मागणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती अमरावती जिल्ह्याच्या वतीने उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन करण्यात आली. दोन वर्षापासून सोयाबीन अनुदान वाटप हे मात्र शेतकऱ्यांना मिळाले नसून अपात्र शेतकऱ्यांना मिळाले असल्याचे असे निदर्शनास आले आहे. याबाबत संबंधित पुरावे अधिकाऱ्यांना सादर करूनही अधिकारी जर दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करत नसेल तर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सत्तावीस जूनपासून बेमुदत उपोषण करून आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. सामान्य आणि वयोवृद्ध गरीब अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा न करता काही अधिकाऱ्यांनी परिचयातील व्यक्तींच्या नावावर पैसे जमा केले असून पात्र व्यक्तीला त्याचा लाभ मिळाला नाही. याबाबत जिल्हाधिकारी यांनी सखोल चौकशी करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी सुद्धा या प्रसंगी करण्यात आली. यावेळी भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप नारिंगे, प्रदेश अध्यक्ष पवन देशमुख, जिल्हा सरचिटणीस दिनकर सुंदरकर, संजय चांडक, कार्यकारी महिला अध्यक्ष सारिका म्हाला, राधाकिसन लड्ढा, अशोक पांडे, राजेश दोंदडे, प्रदीप जवंजाळ, रमेश पांडे यांनी केली आहे.
निवेदन देण्यात आले की जिल्हाधिकारी मॅडमना की दोन हजार एकोणीस वीस व वीस एकवीस या दोन वर्षाचा सोयाबीन अनुदान अनुदानाबद्दल जो झालेला भ्रष्टाचार आहे तो पूर्ण तात्काळ पूर्ण जिल्हास्तरीय टीम जिल्हास्तरीय चौकशी व्हावी, नाही जिल्हास्तरीय चौकशी व्हावी. या भ्रष्टाचाराला जो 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 गुन्हेगार आहे त्यांना पूर परिपूर्ण एफ आय आर दाखल करून त्यांना तात्काळ कारवाई करण्यात यावी. कलेक्टर मॅडमला आम्ही एकवीस बारा दोन हजार एकू एकवीसपासून अनेक पत्र दिले, पण त्यावर कोणतीही ता थातूर मातूर चौकशी झाली. त्या चौकशीची फक्त एक लाख एकोणचाळीस हजार रुपये भ्रष्टाचार भ्रष्टाचार काढला. हा एक लाख एकोणचाळीस नाही आहे, हा पूर्ण भ्रष्टाचार कमीत कमी दहा लाख रुपयापर्यंत अमाऊंट आहे. असे शेतकरी आहे यामध्ये का ज्याच्या नावानं सातबारा नसून त्याच्या नावानं पैसे काढल्या गेले व ज्याच्या नावानं सोयाबीन पेराण होता, ज्याच्या नावानं संत्रा बागायत आहे त्याच्या नावानं पैसे काढले गेले, ज्याची जमीन पडीत आहे त्या नावानं पैसे काढले गेले. आणि असे काही शेतकरी आहे का त्याच्या नावानं सातबारा नाही आहे, सातबारा एकाचा आणि अकाउंट नंबर तिसऱ्याचं, असे बरेचसे पैशाची अफरातफर शासनाच्या पैशाचा अपव्यवहार केलेला आहे. या याची सखोल चौकशी करण्यात यावी. कलेक्टर मॅडमला आम्ही फार वेळा पाचदा निवेदन देऊनही त्याच्यावर थातूरमातूर चौकशी करून मलमपट्टी करून अशी चौकशी भागणार नाही. या आम्ही पूर्ण जिल्हास्तरीय चौकशी चौकशी करण्यात यावी असे निवेदन दिले आणि नाहीच केल्यास अन्यथा आम्ही सत्तावीस तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार आहे अशी कलेक्टर मॅडमना विनंती केली.
Bureau report, Vidarbha news, Amravati.